कुरुंदवाड येथील नवभारत शिक्षण मंडळ सांगली संचलित श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालय कुरुंदवाड या शैक्षणिक संकुलात नवागतांचं स्वागत व माई पुरस्कार सोहळा संपन्न झाला. नवभारत शिक्षण मंडळाचे संस्थापक स्वर्गीय डॉक्टर PB Patil, प्राचार्य स्वर्गीय सरोजताई पाटील यांचे चिरंजीव व संस्थेचे विद्यमान कार्यकारिणी सदस्य शिवाजीदादा पाटील, कुरुंदवाडच्या माजी नगराध्यक्षा प्रसिद्ध व्याख्यात्या सौ मनीषा डांगे, प्रसिद्ध उद्योजक धनंजय अडगणे, अविनाश पाटील, शालेय व्यवस्थापन समितीच्या सदस्य श्रीमती विनया घोरपडे, सदस्य देवराज मगदूम, महाविद्यालयाचे प्राचार्य RJ Patil या मान्यवरांच्या हस्ते स्वर्गीय प्राचार्य सरोजताई पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाचे आभार प्रारंभ करण्यात आला. यावेळी बोलताना शिवाजीदादा पाटील म्हणाले, स्वर्गीय डॉक्टर PB Patil व स्वर्गीय सारे पाटील यांची मैत्री अतूट होती. म्हणूनच शिक्षणाची ज्ञानगंगा या परिसरामध्ये पोहोचवण्याचं काम श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयाच्या मार्फत सुरू झालं. प्राचार्य स्वर्गीय सरोजताई पाटील यांनी प्राध्यापक डॉक्टर PB Patil साहेबांच्या खांद्याला खांदा लावून काम पाहिलं. म्हणूनच एका रोपट्याचा वटवृक्ष झालेला आज दिसतो. साहेबांचे व माईंचे संस्कार विचार आजच्या पिढीमध्ये रुजावे यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. माईंनी विद्यार्थ्यांसाठी घेतलेले अहोरात्र परिश्रम यातूनच संस्थेची जडणघडण झाली. आजही संस्थेच्या प्रत्येक घटकांमार्फत व विद्यार्थ्यांच्यावर माईंचे संस्कार रुजवण्याचं काम सुरू आहे. दरवर्षी महाविद्यालयातील गुणवंत विद्यार्थिनींना माई पुरस्काराचं वितरण करण्यात येतं. ही संस्थेची परंपरा आजही अविरतपणे सुरू आहे. या पुरस्कारातूनच विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढावा, अनेक गुणवंत विद्यार्थिनी घडावेत हा प्रमुख उद्देश डोळ्यासमोर ठेवून पुरस्काराचं वितरण करण्यात येतं. दत्तकनिष्ठ महाविद्यालयाची घौडदौड अतिशय उल्लेखनीय आहे असं सांगितलं तर सौ मनीषा डांगे बोलताना म्हणाल्या, इयत्ता 10वी परीक्षेनंतर विद्यार्थ्यांच्या शालेय जीवनात एक वेगळी निवड झालेली असते आणि ही निवड घेऊनच विद्यार्थी गुलाबी स्वप्न पाहत महाविद्यालयाच्या छत्रछायेखाली प्रवेश घेत असतात. पण विद्यार्थ्यांनी फक्त गुलाबी स्वप्न न पाहता करिअरच्या दृष्टीनं स्वप्न पाहून त्या दृष्टीनं प्रयत्न केले पाहिजेत. विद्यार्थी व शिक्षक यांचं नातं वृद्धिंगत झालं पाहिजे ही काळाची गरज आहे. श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयातर्फे अनेक संस्कारक्षम उपक्रम राबवण्यात येतात. यातूनच विद्यार्थ्यांची जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी मदत होते. या सोहळ्याप्रसंगी शैक्षणिक वर्ष 2025-26 मध्ये नव्याने प्रवेश घेतलेल्या सर्व 11वीच्या विद्यार्थी विद्यार्थिनींचं औक्षण करून हलगीच्या निनादात पेढे देत 12वीच्या सर्व शिक्षक शिक्षकेतर वृंदांच्या उपस्थितीत स्वागत करण्यात आलं. अतिशय देखणी सजावट, योग्य नियोजन यामुळे हा सोहळा अतिशय दिमाखदार झाला. माई पुरस्कारासाठी पात्र असलेल्या गुणवंत विद्यार्थिनींचा सत्कार करून पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्राचार्य RJ Patil यांनी केलं. पाहुण्यांचा परिचय RR Takmare, सूत्रसंचालन सौ GB कोळी तर आभार श्री SD Maskar यांनी मानले. Marathi S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.